नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण पाच जानेवारी दोन हजार एकोणावीसची कापूस या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे आहेत. सावनेर बाजार समितीमध्ये कमीत कमी पाच हजार चारशे पंचवीस, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पंच्याहत्तर आणि सरासरी पाच हजार चारशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. भद्रावती बाजार समितीमध्ये कमीत कमी पाच हजार, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे आणि सरासरी पाच हजार दोनशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. परभणी बाजार समितीमध्ये कमीत कमी पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे पन्नास आणि सरासरी पाच हजार सहाशे पंचवीस रुपयांचा दर मिळालेला आहे. उमरेड बाजार समितीमध्ये कमीत कमी पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पासष्ट आणि सरासरी पाच हजार पाचशे रुपयांचा दर मिळालेला आहे. देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये कमीत कमी पाच हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त सहा पाच हजार सहाशे पंच्याण्णव आणि सरासरी पाच हजार सहाशे पंचवीस रुपयांचा दर मिळालेला आहे. किल्ले धारूर बाजार समितीमध्ये कमीत कमी पाच हजार चारशे, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे सात आणि सरासरी पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयांचा दर मिळालेला आहे. तसेच मारेगाव बाजार समितीमध्ये कमीत कमी पाच हजार चारशे, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पंच्याहत्तर आणि सरासरी पाच हजार चारशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त इतर बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सात वाजल्याला सात वाजता कम्युनिटी टॅबमध्ये आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळतील. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.